वाशिम तालुक्यात सरपंच पदासाठी आरक्षण सोडत जाहीर जिल्ह्यातील वाशिम तालुक्यातील चौऱ्याऐंशी ग्रामपंचायतींच्या सरपंच पदासाठी आज आरक्षण सोडत प्रक्रिया पार पडली तहसील कार्यालयातील सभागृहात उपविभागीय अधिकारी वैशाली देवकर यांच्या अध्यक्षतेखाली ही सोडत काढण्यात आली या प्रक्रियेत 21 पदे सर्वसाधारण खुल्या वर्गासाठी एकवीस पदे सर्वसाधारण महिलांसाठी दहा अनुसूचित जाती पुरुष दहा अनुसूचित जाती महिला नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी पुरुष दहा अनुसूचित जमाती पुरुष आणि दोन अनुसूचित जमाती महिलांसाठी अशी आरक्षण यादी ठरवण्यात आली सोडती दरम्यान पारदर्शकता राखण्यासाठी सर्व चिठ्ठ्या लहान मुलांच्या हस्ते आणि नागरिकांच्या उपस्थितीत उघडण्यात आल्या ग्रामपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही आरक्षण प्रक्रिया महत्वाची मानली जात असून यानंतर स्थानिक राजकीय हालचालींना वेग येण्याची शक्यता आहे